नमस्कार, मी मीना केने बोंद्रे, नागपूर विभाग News QRT मध्ये आपले सगळ्यांचे स्वागत करते. दिनांक 11/12/24 रोजी मान्यताप्राप्त एसटी कामगार संघटनेचा प्रादेशिक मेळावा चंद्रपूर येथे पार पडला. या मेळाव्याला नागपूर प्रदेशातील नागपूर, वर्धा, भंडारा तथा गडचिरोली विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केंद्रीय कार्यकारिणीतील जनरल सेक्रेटरी श्री हनुमंतरावजी ताटे, केंद्रीय अध्यक्ष श्री संदीपजी शिंदे, राज्य महिला संघटक शीला संजय नाईकवाडे, उपाध्यक्ष अजयजी हट्टेवार, केंद्रीय उपाध्यक्षा स्नेहलता वासनिक, प्रशांत बोकडे, प्रज्ञाकर चंदनखेडे, चरण धकाते, शमीभाई पठाण, प्रशांत निवल, विवेक पांढरकर व नागपूर प्रदेशातील पदाधिकारी, सभासद व नागपूर सोसायटी संचालक उपस्थित होते. या मेळाव्यासाठी नागपूर प्रदेशातील सर्व आगारातील सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक पाठोपाठ नागपूर प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा हा हाऊसफुल गर्दीचा ठरला. प्रदेशातील सर्व विभागातील सर्व आगार प्रतिनिधी व सभासद यांनी आपली उपस्थिती या मेळाव्यादरम्यान नोंदविली. सभासद पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत संपूर्ण सभागृह दणाणून सोडले. नागपूर प्रदेशाच्या प्रादेशिक मेळाव्याबाबत जाणून घेऊया महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंतजी ताटे यांच्याकडून.
आज नागपूर प्रदेशाचा मेळावा चंद्रपूर येथे संपन्न झाला. चंद्रपूर येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं होतं. कामगारांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात होत्या. बंधू आणि भगिनी दोन्ही वेळेवर देऊन हा मेळावा अधिक दीर्घकाळ चालला गेला. विशेषतः कामगारामध्ये आपल्या दैनंदिन प्रश्नाविषयी जो काही सोडवणुकीला वेळ लागला जातो त्याची नाराजी आहे, त्याची दखल संघटनेने घेतलेली आहे. विशेषतः शिस्त आवेदन पद्धतीचा गैरवापर होतो, कर्मचाऱ्यांना मान्य केलेल्या प्रश्नांची सोडवणूक केली जात नाही. आर्थिक प्रश्न जे असे आहे की जे महागाई भत्ता असेल, थकीत वाढीव वेतनाचा भाग असेल, किंबहुना निरनिराळे आर्थिक देयक आहे ते वेळेवर मिळावं अशी अपेक्षा आहे. या सर्वांच्या दृष्टिकोनातून राज्य कार्यकारिणीत बैठक होऊन पुढील निर्णय घेण्यात येणार आहे.
नागपूर प्रादेशिक मेळाव्याबाबत जाणून घेऊया महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांच्याकडून.
आज विदर्भ प्रदेशाचा प्रादेशिक मेळावा चंद्रपूर या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय जल्लोषामध्ये या मेळाव्याला कर्मचाऱ्यांनी हजेरी लावलेली होती. या मेळाव्यामध्ये संघटना आपल्याद्वारे या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचं संकलन आणि त्याची सोडवणूक या अंतर्गत आज आम्ही विभाग नियंत्रक चंद्रपूर मॅडम यांची भेट घेतली. त्या ठिकाणी काही प्रश्नांचा उहापोह झाला आणि सोडवणूकही झाली.
आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं ST कामगारांचे आर्थिक विषय आणि दैनंदिन कामकाजामध्ये येणाऱ्या अडीअडचणी या संदर्भामध्ये विस्तृत अशी चर्चा झाली. विशेषतः कार्यशाळेमध्ये कर्मचाऱ्यांचे अत्यंत हाल आहेत, साधनसामग्री नाहीत, कर्मचाऱ्यांचा पुरवठा अत्यंत कमी आहे, अधिकाऱ्यांची मनमानी चालू झालेली आहे. ट्रॅफिकमध्ये सुद्धा काम करत असताना चालक वाहकांना अतिशय जिकरीने काम करावं लागतं. अनेक गाड्या वयोमान त्यांचं वाढल्यामुळं ब्रेकडाऊन झालेल्या आहेत. नवीन खाजगी गाड्या आल्या आहेत, त्या STला परवडत नाही आहेत आणि म्हणून आपल्या पगारपत्रिकेतला आकडा वाढवणं हे एक ध्येय असतानाच ST कामगारांच्या दैनंदिन अडचणी, महिला कामगारांच्या दैनंदिन अडचणी या सगळ्या अडचणीवरती ST कामगार संघटनेने आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. लवकरच या संदर्भामध्ये आमच्या राज्य कार्यकारिणीची बैठक होऊन यापुढचं आंदोलन आमच्या आर्थिक प्राप्तीसाठी आणि दैनंदिन प्रश्नासाठी केलं जाईल असा ठराव आज या प्रदेश मेळाव्यामध्ये करण्यात आला.
जाणून घेऊया अधिक माहिती राज्य महिला संघटक सौशीला संजय नाईकवाडे यांच्याकडून.
कामगारांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणारा हा मेळावा आहे. निश्चितच या मेळाव्यामधून कामगारांना बळ भेटत आहे. एक चैतन्यदायी वातावरण निर्मिती होण्यास हे मेळावे खूप साह्यभूत ठरत आहेत आणि कामगारांचे प्रश्न आणि त्यांच्यासोबत संवाद साधून एक चांगलं निरोगी आणि निरामय वातावरण निर्माण करण्याचं काम हे प्रादेशिक मेळावे करत आहेत.
प्रादेशिक मेळाव्याबाबत अधिक जाणून घेऊया प्रादेशिक सचिव श्रीदत्ता बावणे यांच्याकडून.
आज 11 डिसेंबर 2024 रोजी चंद्रपूर विभागात झालेला नागपूर प्रादेशिक मेळावा हा खरोखर अविस्मरणीय होता आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे या मेळाव्यातून कामगारांनी बोध घेणे अपेक्षित आहे. कसं आहे मित्रो, आजपर्यंत जेवढं काही झालं तुमच्या सगळं डोळ्यासमोर आहे. यामधून एक उदाहरण तुम्ही कुणीही विसरता कामा नये की आजपर्यंत STमध्ये आलेल्या सर्व युनियन सगळं नेस्तनाबूत झालेलं आहे. याचं कारण आहे की त्या सगळं राजकीय क्षेत्राशी संबंधित आहे. राजकारण जे आहे ते सगळं आपलं आपला स्वार्थ पाहून काम करतं आणि आज जे हे संघटन आहे हे संघटन फक्त तुमच्यासाठी काम करतं ना, कोणासाठी काम करतं? ड्रायव्हर STतला ड्रायव्हर, कंडक्टर, मेकॅनिकल, लिपिक हाच इथं नेतृत्व करतो आहे. हा कोणासाठी काम करेल? तुमच्यासाठी. आम्हाला काही घेणे देणे नाही राजकारणाशी. त्यामुळे मला आज तरी वाटते की ज्या तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा काही संघटनेकडून आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, या चुकातून सुधारण्याचीही वेळ आहे. त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की 2025 फक्त महाराष्ट्र ST कामगार संघटना आणि कामगारांनी कामगारांकरिता चालवलेली संघटना हेच ध्येय धोरण करून, हेच ध्येय धोरण ठरवून तुम्ही सगळ्यांनी संघटनेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि आदरणीय संदीप भाऊ शिंदे, आदरणीय हनुमंतरावजी ताटेसाहेब आणि शिलाताई यांची शक्ती आपण वाढवली पाहिजे. आणि अशा या आपल्या कार्यक्रमाला सर्वानुमते सहकार्य करणारं सम्यक जे आपलं एक संस्था आहे त्या संस्थेचे सुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.
प्रादेशिक मेळाव्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया केंद्रीय उपाध्यक्षा स्नेहलता पाटील वासनिक यांच्याकडून.
सम्यक संस्थेच्या मार्फतातून घेण्यात आलेला हा मेळावा आज चंद्रपूर येथे संपन्न झाला. त्यामध्ये सम्यकतर्फे माननीय शिलाताई नायकवडे यांनी महिलांच्या आरोग्यासंबंधित माहिती दिली.
नागपूर सहकारी सोसायटी संचालिका मीना केने यांच्याकडून जाणून घेऊया नागपूर प्रादेशिक मेळाव्याबाबत.
सम्यक संस्थेमध्ये जे पायमूल आहे की स्त्री पुरुष हा समानता आणि याच या तत्वावरती महाराष्ट्र एसटी कामगार संघटना आपलं ध्येयधोरण आखत आहे. यापूर्वीही ही जी त्रुटी राहिलेली आहे, या मेळाव्याद्वारे ती त्रुटी भरून काढण्याचा निश्चय कामगार संघटनेने केलेला आहे. आणि म्हणून मी याद्वारे सगळ्यांना विनंती करते की काम करीत असताना आणि युनियन ची निवड करत असताना जिथे स्त्रीचा सन्मान आहे आणि तिच्या हक्कासाठी जी युनियन वाचा फोडते त्यांच्यासाठीच आपणही आपले हात बळकट करावे आणि युनियनसाठी साथ द्यावी, ही सम्यकद्वारे मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदेशातील पदा.